पंचायत समिती कर्मचारी अधिकारी गणेश मंडळाच्या वतीने सामाजिक उपक्रम राबवत भव्य महाप्रसादाचे आयोजन आज दिनांक 4 सप्टेंबर रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत ठेवण्यात आले होते. या गणेश मंडळाची स्थापना 1984 पासून कर्मचारी अधिकारी यांच्या वतीने अगदी उत्साहाने विविध समाजोपयोगी उपक्रम राबवत असतात. सांस्कृतिक कार्यक्रमात रांगोळी स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, भजन कीर्तन यासह महाप्रसादाचे आयोजनही विसर्जनाच्या आदल्या दिवशी करण्यात येत असते. परंतु उद्या दिनांक 5 सप्टेंबर रोजी शासकीय सुट्टी असल्यामुळे आज दिनांक 4 सप्टेंबर रोजी भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या गणेश मंडळाच्या कार्याचा सर्वच कर्मचारी, अधिकारी व ग्रामीण भागातील नागरिक, कार्यकर्ते मोठ्याने भाग घेऊन हा आनंद उत्सव साजरा करतात आणि विसर्जनही करतात. यामुळे वसमत शहरातील पंचायत समिती येथील गणेश भक्तांच्या वतीने व कर्मचाऱ्यांच्या वतीने विविध उपक्रम राबवत बाप्पाचं विसर्जन करतात, अशी माहिती पंचायत समिती कर्मचारी अधिकारी गणपती मंडळाचे अध्यक्ष कदम यांनी दिली. पाहुयात या संदर्भात ते काय म्हणाले आहेत.
पंचायत समिती कर्मचारी अधिकारी गणेश मंडळ, या गणेश मंडळाची स्थापना सन 1984 पासून पंचायत समिती या ठिकाणी दरवर्षी अगदी उत्साहाने आणि आनंदाने स्थापना गणेश मूर्तीची करण्यात येते आणि त्यानिमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे या ठिकाणी आयोजन करण्यात येते. रांगोळी स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, तसेच दरवर्षी या ठिकाणी पंचायत समितीच्या ठिकाणी आपण सार्वजनिक सर्वांच्या सोयीच्छेने अन्नदानाची देणगी घेऊन या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन करतो. त्यानिमित्त आज या ठिकाणी समजा का दरवर्षी आपण गणपती उठण्याच्या आदल्या दिवशी महाप्रसादाचं आयोजन करतो. यावर्षी आपण आज म्हणजे उद्या सार्वजनिक सुट्टी असल्यामुळं आणि बरेचसे कर्मचारी आणि नागरिक या ठिकाणी समजा येण्याची शक्यता कमी असती, म्हणून आपण समजा का नागरिक ऑफिशियल दिवशी जास्त पंचायत समितीला असतात, तसेच अधिकारी वर्ग सुद्धा आणि कर्मचारी वर्ग सुद्धा 100% उपस्थित असतो. त्यानिमित्ताने एक दिवस आपण या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तसेच उठण्याच्या दिवशी सांस्कृतिक कार्यक्रम जसे की समजा का संगीत भजनी मंडळ आणि इतर कार्यक्रमाचं या ठिकाणी आपण आयोजन करतो. अगदी उत्साहानं आणि मोठ्या थाटामाटामध्ये समजा का आपण गणेश मूर्तीचं विसर्जन करतो या ठिकाणी. धन्यवाद.